चला आरामशीर. हे बघ, किती मस्त ड्रेस लावेल इथं. हा, त्रिशाच्या साईजची आहे की नाही? लय मस्त लावेल हे बा. हे छोटे पण किती खास आहे. हे भावल्याचा पण लय मस्त आहे.
एका बच्च्याचा पप्पा.
चलो.
एक पोराचा ड्रेस दाखवा एका वर्षी. साधा
मीडियम मध्ये दाखवा, एकदम साधा द्यायचं आपल्याला.
जसं देवाला वाहून द्यायचं.
हा, सांग. हाव, हा हा, तुला जेव्हा घ्यायचा तवा पाहू आपण.
मला एक देवाला.
आता सध्या तुला घ्यायचं का?
मी चप्पल बी घेणार आहे आता.
पण आताच नाही.
पाणी चप्पल.
आपण कपडे घ्यायला आलो का चप्पल घ्यायला आलो?
चप्पल पप्पा यार, मी आणि पडती तुटली.
मी देवाचं म्हणलं होतं मला असं गोड गोड बाळा
पाहू एकदा चप्पल पाहू दे.
तुटली बघ.
दे, मग मी तुला फुल देईन आणि दिवा देईन असं
पाहू दे, कुठे तुटली?
हे बघ इथून बंद.
बरोबर, तो गावात आला की काही ना काही तुटताय की नाही त्रिशा?
देवाला दिलं, मग देवाला आपण दिवा द्या.
नाही, सकाळी तुटलो.
सकाळी तुटली.
असं ते म्हणतं, मम्मा माझा बर्थडे आणि देवाला का देते म्हणतं.
हा, अरे नवस आहे ना बाळा तुझा, नवस मुळे करणं लागतं. चला आता तिकडं चला. भाई, मीडियम मध्ये दाखवा मस्त, म्हणजे द्यायचं त्या हिशोबाने दाखवा.
हा,
जसं भारी नका दाखवा असं मुराला मी.
लय भारी बी नाही ना पाहिजे ना.
मी आता इथं बसली. मी आता बसलो.
फक्त काही हे नका करू, इथून नका करू.
इसकू गिसकू नका रे.
नाही पप्पा, मी इथं बसलो.
हाव का? नाही तर इजक सीन पुरं.
चला मला मला बसू द्या ना.
हा, बैस बैस बैस.
हे कितीपर्यंत बसणार आहे?
मग काय पाय ना तो हिशोबानं, तुला जे आवडला ते घे ना. बरोबर लावा बस.
हा, बरोबर लावून साधं नाही
हा, देऊन टाका.
चालतं.
चालतं, असं पण चालतं आम्हाला. मस्त आहे की नाही?
हा, कलर बी येतो.
एक एक वर्षाच्या पोराला येतं का पण?
येईल ना एखाद्या वेळेस, जसं ते दर्गेत दिल्यावर त्यांना बी कोणाला दिलं तर घातलं गेलं पाहिजे.
हम्म.
हा, हे येऊन जात, हे कोणाला बी येऊन जात.
हम्म. हम्म.
बस झालं ना मग, जास्त बेजार कशाला होता है ना?
हा, द्यायचंच आहे आपल्याला, त्याच्यामुळे काही टेन्शनच नाही ना.
ते काय आपल्याला.
आवडावडाचा काही विषयच नाही. ह्यो पण चांगला आहे, हा पण मस्त आहे, चांगला आहे हा पण.
हा, हे बी छान आहे. हात धुवून
हा देऊन टाका भैया.
कोणता चूज केला?
लालवाला.
ठीक.
पाय, तुला कोणता आवडला त्यातला सांग लवकर पटकन.
हा बी कलर आहे.
मला का लय थांबलं रे सोन्या
हा
हा कलर बी
मला.
हा, काढून पाय ना एकदा, काढून पाय
छान वाटते ना.
मला कोणता कलर आवडला माहितीये का?
दोन्हीतून एक लगे पसंत कर फायनल.
तो पिंक वाला तो ही ही.
हा बी आहे ना.
चांगला आहे, आपण घेऊन घे. हा घेऊन टाक. हा
मला हे वाला आवडला.
ब्लू कलर.
हा चांगला आहे.
तुला कोणता आवडला?
नाही का?
नाही हो
द्या भैया हात.
छोट्या लेकराला आला पाहिजे ना ते कलर.
ओ
बस सांगा बरोबर त्याची किंमत.
हा बरोबर सांगा, बरोबर लावा.
कांदे तुझी बसू.
हम्म?
ऐ.
200
आणि तू आणि देऊन टाक त्यांना. चला
150 लावा.
230 चालतो, 230 घ्या भैया. आवडा ना तुला?
हा कसं देऊन द्यायचं कशाला त्याला बी भाव होता.
बरं चल. हा तुझी चप्पल पण तुटली काय? हा तुला पण घ्यायची का चप्पल नवीन? चला आता मस्त भेटला ड्रेस, चांगला भेटला आहे की नाही? तो मनासारखा भेटला का तुला? हा
काय?
भेटला का तो मनासारखा? तुला आवडला का ड्रेस?
हा
हा
हा चिपकली नाही मग आता नाही भेटत ते आपल्याला.
काय पाहायला जायचं?
ऑनलाईन बोलवणे, ऑनलाईनच येणार ना चिपकली
हा ऑनलाईनच येईन ते. आता आणला आम्ही, आता घरी आणला बस आता ड्रेस.
ते साप बिच्छू येतात का ना.
तर आता मी दाखवू राहिलो सोनूला आणि भाऊला दाखवू राहिलो ड्रेस. त्यांना पाहू, त्यांना आवडतो का नाही पाहू आता, त्यांना आवडतो का नाही आमची पसंत.
तुम्ही बूट नाही आणला म्हणा पप्पा मला.
चला
चल
चाल ना, चाल चाल तू पण चाल. त्याच्या हाताने घेऊ दे, चाल वरती. आता आम्ही आता गावात गेलो होतो ना, तर तिथून ड्रेस आणला. तर त्यांना आता भाऊला त्यांना दाखवतो की चांगला आहे का नाही, तू सांग आम्हाला. त्यांना पण आवडत नक्की, मला तर माहिती आहे भाऊला आवडतो म्हणून. चला आलोक चालला वरती, मांग त्याच्या थैली, त्रिशा गेली समोर, आम्ही ये मांग. चला चल कांचन या आरामशीर. चला हो आता काय म्हणतात तिथं, त्यांना आवडतं का नाही. चला भाऊ, आई पाय कसा आणला मी ड्रेस. आई पाय बरं कसा आहे तर पाय.
मस्त आणलं.
कोणाला आणलंय?
तिथं दर्ग्यात द्यायला कोणा बी लेकराला घालू दे म्हणलं त्यांना.
एवढं
हा
मस्त आणला ना बरं, छान आणला.
बापरे, मस्त आणलं.
तुला
त्यांना त्यांच्या घरच्या लेकराला बी घातले आणि किंवा बाहेर बी कोणाला बी देऊन दिलं तर घातल्यावानी तर वाटलं पाहिजे आपल्या लेकरावरती चालत डबल.
नाही मग दुसऱ्याला देण्यासाठी बा.
केवढाच आहे म्हणलं ते?
आमा 200 रुपये.
200 230 म्हणे.
हा तर पण जसं 200 घेतले, 20 रुपये बादमध्ये द्या म्हणे.
हा नंतर द्या म्हणे, चिल्लर नव्हते त्याच्याकडे.
कपडे मागत
लेकरांचे.
आणि मी झिकझिक नाही केली बरं बाई. मी म्हणलं देऊन द्यायचं, ते देव बी म्हणेन की कशाला द्यायला लागली, एवढं घासा लागली आहे ना.
पाहू दे एकदा कसा येतं मला, खोलून पाहू. या असा आणला आता तरी 1-1.5 वर्षाच्या पोराला येईन ना नक्की? येते ना?
हा, येईनच ना मग, आहे ना?
हा का, बर.
कोणाला देऊ दे त्यांना.
म्हणायचं नाही तिथं, देऊन द्यायचं.
हा, देऊ.
हे आलोकचे कपडे आता पाहू दे.
हिला. तू टोपी काढ बरं, मी दोनदा तुला यशात.
जीन्स. जीन्स, दोन जीन्स आणल्या काय? अरे वा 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 वा.
दोन ड्रेस आहेत.
दोन ड्रेस आहे. ते खोलून दाखवून एकदा मला.
गडी लवकर होत नाही.
पण जाऊ दे, चांगले आणले वा. हे कोणाकोण आणलं?
उद्या उद्या.
हे कोणाकोण आहे? हो का? आणि ते ऐकून का हे मस्त आणले हो. हा हा, पण तसं हा हा
दोन्ही बी आवडले मामाला.
मला दोन्ही आवडले.
ही जीन्स एक वेगळी एक वेगळी सारखे दिसले, मग सारखे समजा, म्हणून वेगवेगळे पॅटर्न.
आणि टी शर्ट?
ही टी शर्ट.
शर्ट कोण नाही आणला?
बर्थडेला घालू.
नाही, शर्ट लय मला नाही आवडत.
कापताना घालू. ही इतकी छान वाटली.
हो.
ही म्हणजे त्याच्या अंगात परफेक्ट बसणार.
हो हो.
ही तरी ते खाली.
नाही नाही.
ही मस्त बसणार.
मस्त आहे. मस्त आणले, मस्त आणले.